नमस्कार, मी संतोष वसंत शिंदे यांची मुलगी बोलत आहे. माझे नाव स्वरा संतोष शिंदे आहे. हा आमचा तिसरा ब्रँचचं ओपनिंग आहे. आमचा पहिला ब्रँच सुमननगर चेंबूर सुमननगर चेंबूर विजय सेलच्या समोर आहे. आमचा दुसरा ब्रँच आमचा दुसरा ब्रँच विंग शिंदेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे आहे. आमचा तिसरा ब्रँच नेहरूनगर कुर्ला ईस्ट नेहरूनगर कुर्ला ईस्ट अ, स्वामी समर्थ मठांच्या बाजूला अ, पोलीस क्वार्टरच्या समोर, building number eighty four, shop number चार येथे आहे. आमच्याकडे सर्व प्रकारचे लोणची, पापड, मसाले घरगुती प्रकारामध्ये मिळेल आणि योग्य दरामध्येही मिळतील. अ, माझ्या माझ्या वडिलांनी खूप कष्टाने आणि खूप मेहनतीने दुकान उघडलं आहे. माझी अशी नम्र विनंती आहे की अशी नम्र विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी या दुकानाला भेट द्यावी, ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.